मोडनिंब लगतच्या गिड्डेवाडीमध्ये चारचाकी गाड्यांचा अपघात व पिकअप गाडी झाली पलटी. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की, कुरुंदवाडी उर्फ गिड्डेवाडी येथील HP petrol पंपासमोर चारचाकी गाड्यांचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. गिड्डेवाडी येथील HP petrol पंपासमोर पिकअप गाडीने i20 गाडीला साईडने टक्कर दिली. ही घटना 22 मे रोजी सकाळच्या 9:30 वाजता घडली. या टकरीने पिकअप गाडी रोडवर पलटी झाली. पलटी झाल्याने पिकअप गाडीवरील ड्रायव्हर व त्यातील 4 ते 5 मजूर कामगार किरकोळ जखमी झालेले आहेत व i20 चालकाला कोणतीही इजा झालेली नाही. जखमी झालेले मजूर हे बिहारचे असून ते आंबे छटाई करण्यासाठी चालले होते. प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार पिकअप गाडीमधील चालकाचा गाडीवरील तोल गेल्याने पिकअप पलटी झाली आणि सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या अपघातात जखमी झालेल्या लोकांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं व त्यांच्यावर पुढील उपचार सुरू आहेत. तुम्ही जर ETV Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.